नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता एक नजर टाकूया देशभरातील प्रमुख बातम्यांवर, परंतु त्याआधी बघूया महत्त्वाची बातमी. सी एस एम टी स्थानकाजवळ डबल डेकर बसला आग लागल्याची माहिती मिळत आहे. ही बस सी एस एम टी कडून मंत्रालयाकडे जात होती. आग लागताच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. प्रवासी घाबरून खाली उतरले होते. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलं आहे. या घटनेमुळे काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती. आता नजर टाकूया महत्त्वाच्या दहा प्रमुख बातम्यांवर. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता असून त्यात महापालिका निवडणूक विशेष लक्षवेधी ठरणार आहे. आगामी काही महिन्यात या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षात मोठ्या प्रमाणावर बैठका आणि रणनीती ठरवण्याचे प्रयत्न सुरू झालेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप नंबर एकचा पक्ष ठरला पाहिजे असा कानमंत्र भाजप नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिला असल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मराठवाड्यातील आमदारांना हा कानमंत्र दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी संघ दक्ष झाल्याचं दिसून येत आहे. भाजप प्रदेश कार्यालयात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने याबाबत महत्त्वाची बैठक बोलावली आहे. मुंबई, विदर्भ, पुणे, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यातील काही प्रमुख आमदार बैठकीसाठी उपस्थित असणार आहे अशी माहिती समोर आली आहे. उद्धव ठाकरे युतीबाबत सकारात्मक असल्याचं बोलत असले तरी राज ठाकरेंनी सावध पवित्रा घेतलाय. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर युती संदर्भात बघू असं राज यांनी इगतपुरी येथे अनौपचारिक गप्पांमध्ये म्हटलं आहे. विजयी मेळावा केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता, त्याचा राजकारणाशी संबंध नाही. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर युती संदर्भात बघू असे राज ठाकरे म्हणाले. एकूण ठाकरेंची शिवसेना युतीबाबत टाळी देत असताना राज ठाकरेंनी सावध पवित्रा घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची जनरल बॉडी मीटिंग पार पडणार आहे. या बैठकीत नव्या प्रदेशाध्यक्षाची घोषणा करण्यात येईल. सध्या या पदावर जयंत पाटील आहेत. जयंत पाटील यांनी दोन टर्म पक्षाचे अध्यक्ष म्हणून काम पाहिले होते. आता या पदावर शशिकांत शिंदे यांची निवड होईल अशी दाट शक्यता आहे. विद्यमान प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपण राजीनामा दिला नसल्याचं स्पष्ट केलंय. त्याचप्रमाणे आपण भाजपसोबत जाणार असल्याच्या केवळ वावड्या असल्याचंही त्यांनी सांगितलंय. शिवसेना ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या सामना वृत्तपत्राच्या अग्रलेखातून आज लाडकी बहीण योजनेवर टीका करण्यात आली आहे. लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये देण्यासाठी सरकारला अंदाजे चाळीस पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करावी लागतीये. ही रक्कम उभी करण्यासाठी इतर खात्यांच्या निधीला कात्री लावण्याची कसरत सरकारला करावी लागतीये. सामाजिक न्याय विभागाचा निधी पळवणे, वारकरी दिंड्यांना निधीच्या कात्री लावणे, शेतकरी कर्जमाफीबाबत हात वर करणे आणि एक रुपयात पीक विमा योजना बंद करणे अशा अनेक उपाययोजना सरकार करत आहे. या प्रकारामुळे सरकारच्या दिवाळखोर कारभाराचे वस्त्रहरण होत असल्याची टीका सामना अग्रलेखातून करण्यात आली आहे.
आयकर विभागाने देशभरातील दोनशे ठिकाणांवर एकाच वेळी छापेमारी केली आहे. आयकर रिटर्नमध्ये चुकीची कपात आणि सूट दाखवून करचोरी सुरू होती. या पद्धतीने करचोरी करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांविरोधात आयकर विभागाने चौकशी सुरू केली आहे. या चौकशी अंतर्गत देशभरातील दोनशे ठिकाणी छापेमारी करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील एका फर्मची सोळा तास चौकशी करण्यात आली. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने एका निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र, तामिळनाडू, दिल्ली, गुजरात, पंजाब आणि मध्य प्रदेशमध्ये आयकर विभागाने चौकशी सुरू केली होती. त्यात कर चुकवण्याचे प्रकार समोर आले आहेत. राजकीय पक्षांच्या नावाने देणग्या स्वीकारून करचोरीचा संशय आहे. आयकर विभागाने विविध संस्थांचे कार्यालय आणि घरांवर छापे टाकलेत. फसव्या फायलिंगमध्ये फायदेशीर तरतुदींचा गैरवापर करण्यात आल्याचे उघड झाले. काही लोकांनी जास्त परतावा मिळवण्यासाठी चुकीचे टी डी एस रिटर्न देखील सादर केले होते. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर मोठ्या प्रमाणात कोकेनचा साठा जप्त करण्यात आलाय. ओरिओ बिस्किट आणि चॉकलेटच्या खोक्यात कोकेनची तस्करी केली जात होती. एका महिलेकडून तब्बल सहा पूर्णांक दोनशे एकसष्ट किलो कोकेन जप्त करण्यात आले. जप्त केलेल्या कोकेनची बाजारात अंदाजे किंमत बासष्ट पूर्णांक सहा कोटी रुपये असल्याचं सांगण्यात येत आहे. तिच्या सामानाची तपासणी केली असता कोकेनने भरलेल्या तीनशे कॅप्सूल सापडल्या. गोपनीय माहितीच्या आधारावर या महिलेला ताब्यात घेण्यात आलं आहे. वैष्णवी हगवणेच्या हुंडाबळी प्रकरणात आता दोषारोपपत्र सादर झालं आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी तब्बल एक हजार सहाशे शहात्तर पानांचं दोषारोपपत्र तयार केलं आहे. आत्महत्येच्या एकोणसाठ दिवसांनी हे दोषारोपपत्र बावधन पोलिसांनी पुणे सत्र न्यायालयात सादर केले. यात एकूण अकरा आरोपींच्या नावांचा उल्लेख आहे. यातील सासरा राजेंद्र, दीर सुशांतला सात दिवस वेगवेगळ्या ठिकाणी राहण्यासाठी आसरा देणाऱ्या पाच जणांचा समावेश आहे. वैष्णवीने सोळा मे दोन हजार पंचवीसला गळफास घेऊन आत्महत्या केली होती. काही भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे, तर काही भागांमध्ये अद्यापही पावसाची प्रतीक्षा आहे. भारतीय हवामानाने राज्यभरात जोरदार पावसाचा इशारा दिलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. यामुळे नागरिक आणि शेतकऱ्यांना विशेष सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला सतरा दिवस अंतराळात घालवल्यानंतर आज पृथ्वीवर परतणार आहे. त्यांच्या परतीचा प्रवास सुरू झालाय. आंतरराष्ट्रीय अंतराळ केंद्रापासून स्पेस एक्सच्या यानाची डिलिंकिंग प्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. हे यान कॅलिफोर्नियातील तटवर्ती भागावर उतरणार आहे. शुभांशु शुक्ला यांच्यासह चार अंतराळवीर पंचवीस जूनपासून अवकाशात गेले होते. कॅलिफोर्नियाच्या समुद्रकिनाऱ्यावर शुभांशु शुक्ला यांचे आगमन अपेक्षित आहे. या ऐतिहासिक प्रवासाकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. इंग्लंडने लॉर्ड्स कसोटीत भारताचा बावीस धावांनी पराभव केला आहे. इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोक्सला सामनावीर म्हणून निवडण्यात आलं. पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेत इंग्लंडने दोन एक अशी आघाडी घेतली असून मालिकेतील चौथा कसोटी सामना मँचेस्टर येथे खेळवण्यात येणार आहे. या सामन्यात भारतीय संघाचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह खेळणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.